जागृती फाउंडेशन आणि मौर्यन डान्स अकादमी यांच्या वतीने गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी नागपूर येथील सुरेश भट सभागृह येथे विदर्भ नृत्य स्पर्धा 2025 याचं आयोजन करण्यात आलंय. या नृत्य स्पर्धेसाठी प्रवेश शुल्क 500 रुपये आहे आणि या स्पर्धेत पहिला, दुसरा, तृतीय आणि सर्व श्रेणींमध्ये रोख बक्षिसे दिली जातील. या कार्यक्रमाचे आयोजक महाराष्ट्राची सुपरस्टार लावणी क्वीन शिल्पा शाहीर आहेत. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून अमरावती येथील APJ न्यूजचे मुख्य संपादक माननीय नदीम अहमदजी उपस्थित राहतील आणि त्यांच्यासोबत हैदराबाद येथील नरोत्तम कुमारजी उपस्थित राहतील. या कार्यक्रमाला पूनम तवरी, डॉक्टर अंकिता, सारिका, प्रमोद भिसीकर, समीर कुमार यांचं सहकार्य लाभेल. या विदर्भ नृत्य स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक 8237661670 व 8793574432 वर.
नमस्कार, मी शिल्पा शाहीर. विदर्भातील नऊ तरुणी तरुण यांची कला जपण्यासाठी मौर्यन डान्स अकॅडमी आणि जागृती फाउंडेशनतर्फे विदर्भस्तरीय डान्स कॉम्पिटिशन स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. ही स्पर्धा 7 ऑगस्ट 2025 रोजी सुरेश भट सभागृह, रेशीमबाग ग्राउंड, नागपूर येथे 4 वाजता संपन्न होणार आहे. तर या स्पर्धेचे नोंदणी सुरू झाली आहे. ज्यांनाही या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी लवकर लवकर रजिस्ट्रेशन करावे. तुम्ही रजिस्ट्रेशन ऑनलाईन करू शकता या माझ्या ऑफिसमध्ये येऊन करू शकता. या स्पर्धेमध्ये आम्ही विविध गट केलेले आहे. या स्पर्धेत आम्ही ट्रॉफी, कॅश प्राईज, दोन कॉन्सलेशन प्राईज आणि भाग घेणाऱ्या प्रत्येक स्पर्धकांना सर्टिफिकेट देणार आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा शिल्पा शाहीर, 8237661670. तसेच लकी ड्रॉ विनर्स आणि विविध प्राईज, सरप्राईज प्राईज आम्ही ठेवले आहे. तर मग बघताय काय? आताच फोन उचला आणि या स्पर्धेमध्ये भाग घ्या. धन्यवाद.